वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज सातारामधील साई मंदिर गोडोली या ठिकाणी आलेलो आहे साईंच्या दर्शनासाठी. मोठे आणि सुंदर मंदिर आहे साईंचे हे. शुभप्रभात सर्वांना. असे म्हणतात की पहाटे पर्वताचे, डोंगराचे दर्शन होणे शुभ मानले जाते. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण शुभ अशुभ मानतो, पण मला वाटते की आयुष्य हे एकदाच भेटलेले आहे, त्याच्यामुळं दुसऱ्यांविषयी आपल्याविषयी चांगले विचार करा आणि चांगले कर्म या दोन्ही गोष्टींपासून कधीच लांब जाऊ नका. त्या दोन्ही गोष्टी सतत आपल्यासोबत ठेवा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगले आरोग्य. चांगले आरोग्य असेल तर सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. अग्निदेवतेची पूजा आणि चार युगांचं प्रतीक स्वास्तिक हे स्वयंपाकघरामध्ये स्वच्छता झाल्यानंतर काढणे ही आईकडून घेतलेली चांगल्या गोष्टींपैकी आणखीन एक चांगली गोष्ट. चला तर आपण आज मुलांच्या टिफिनसाठी बनणारा एक साधा सोपा पदार्थ बनवू. हा पदार्थ बनवण्यासाठी जे तांदळाचे पीठ लागणार आहे ते आपण चाळून घेतलेले आहे आणि शरीरासाठी पौष्टिक असणारे नाचणीचे पीठ एक वाटीभर त्यामध्ये आपण ॲड केलेले आहे. शेजारी तुम्ही बघत आहात हे तांदळाचे आणि नाचणीचे पीठ मिक्स केलेले आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी होईल एवढा रवा घालून घेऊ आणि मीठ घालून घेऊ.
यानंतर आपण यामध्ये थोडीशी दही घालून घेऊ. दही जर तुम्ही घातला नसेल तरीसुद्धा चालेल, त्याची काही गरज नाही, पण एक छान चव लागते म्हणून आपण थोडीशी दही असेल तर आपण घालून घेऊ शकतो. आणि ते जे प्लेटमध्ये आपण किसून घेतलेली काकडी आहे ती आता आपण ॲड करू. यानंतर आपण चिरलेली कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर आणि चिली फ्लेक्स हे सर्व या पिठामध्ये आपण घालून घेऊ. आता यामध्ये पाणी मिक्स करून हे पातळ असे मिश्रण करून घ्यायचे आहे, जास्त जाडसर ठेवायचं नाही. आता पॅन गरम करून तेल घालून तेल व्यवस्थित नीट पसरवून घेऊ आणि हे पॅनमधील पसरवलेले तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला हे पातळ मिश्रण पॅनमध्ये घालायचे आहे. हा आपण आता परतून घेतलेला आहे. नाचणीचं पीठ घातल्यामुळे याला ब्राऊन कलर आलेला आहे. चला तर हा आपला तांदूळ आणि नाचण्याच्या पिठाचे घावण पौष्टिक पदार्थ टिफिनसाठी रेडी झालेला आहे. हे आपण ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकतो.
हे काय काय घेऊन बसलास तू? हां, काय काय घेऊन बसलास? स्टाईल मारतोस की आज? काय काय आहे ते सांग. हां शनो, ए टकलू बाळ, टकलू बाळ, असं नुसतं तुला असे वेगवेगळे पदार्थ लागतात ना खायला? हां, अंगात तर काहीच नाही. हां, बारीक नळी चापून भरी नाही तो नको.
आणि श्रीषाचा आज वारली पेंटिंग काढायचा मूड झालेला आहे. वारली पेंटिंग करण्यासाठी थोडं सोपं जात असल्याने तिला ते करायला खूप आवडतं.
झालं, डन. जरासा हिचा फ्रॉक मोठा पाहिजे, जरासा तिचा फ्रॉक मोठा पाहिजे खालचा. करतो मोठा. अजून कुठले आहेत आपल्याकडं? दाखव जरा. हे श्रीषाचं फर्स्ट वारली पेंटिंग ना, फर्स्ट. ते मी केलंय ते दाखव. ते नाही, मी केलंय ते. हां, हे श्रीषाच्या स्कूलमध्ये एक एक्झिबिशन होतं, त्यासाठी केलं होतं वारली पेंटिंग. आपण कशाच्या ह्याच्यावर केलंय ते? पुट्ट्यावरती,
केकच्या पुट्ट्यावर.
केकच्या ना. अशा आम्ही पुठ्ठ्यांवरती केलेले वारली पेंटिंग. हे सर्वात आवडतं, कारण हे जिवंत वाटतं पक्षी असल्यामुळे, दोन पक्षी असल्यामुळे. हे ब्लॅक शेडमध्ये, एक कलर शेडमध्ये.
चला तर मग फ्रेंड्स, आजचा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगले विचार ठेवू, चांगले कर्म करू आणि आपल्या शरीरासोबत आपल्या मनाची सुद्धा काळजी घेऊ. Thank you. Shri Swami Samarth.